इंद्रधनुचे संचालक गणेश कोळी आणि आल्हाद आपटे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात येऊन तमाम भक्तगणांना शुभेच्छा देण्यात आल्या.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. गुरुवारी सकाळी 11:30 वाजता सोलापुरातील इंद्रधनु या प्रसिद्ध गृह प्रकल्पाचे संचालक गणेश कोळी आणि आल्हाद आपटे यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी दत्ता कणकी यांची उपस्थिती होती. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते गणेश कोळी यांचा, तर इन सोलापूर न्यूज गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा यांच्या हस्ते आल्हाद आपटे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दोघांनीही गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.
इन सोलापूरचं आणि आमचं नातं 2010पासून आहे. जेव्हापासून इंद्रधनु प्रकल्प सुरू झाला त्या इंद्रधनुच्या डेव्हलपमेंटमध्ये इन सोलापूरचा देखील खारीचा वाटा आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही जी डेव्हलपमेंट केली आहे सोलापुरात ती लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांची मदत झालेली आहे. हे इंद्रधनुचं आणि इन सोलापूरचं नातं असंच चांगलं आणि खूप भरभरून पुढे जावं आणि गणेश उत्सवाच्या सर्व इन सोलापूर न्यूज चॅनल नेटवर्कच्या ग्राहकांना आणि स्टाफना खूप खूप शुभेच्छा.
इंद्रधनु गृहप्रकल्प साकार करत असताना 2010-11पासून इन TV परिवाराने आम्हाला सदैव साथ दिलेली आहे. मग ते जाहिराती असतील, बातम्या असतील किंवा इतरही काही मार्गदर्शन असेल, या बाबतीमध्ये या संपूर्ण परिवाराचे इंद्रधनुला नेहमीच मार्गदर्शन होत राहिलेले आहे. असेच नाते पुढेही वृद्धिंगत व्हावे अशी इंद्रधनुतर्फे मी आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा आम्हाला इथं बोलल्याबद्दल आभार मानतो.
यावेळी मंडळाचे सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, स्वागत समिती प्रमुख कुचन कपिल, महेश उंडाळे, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप, दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती.